प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. अहमदनगर शहरातील गजबजलेल्या स्वस्तिक बस स्थानकात एक वृद्ध व्यक्ती बसच्या टायरखाली आल्यामुळं गंभीर जखमी झालाय. बस चालकाच्या चुकीमुळं हा अपघात झाल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. जखमी झालेल्या वृद्ध व्यक्तीचं नाव अंकुश आबा शिंदे असून त्यांचा पाय पूर्णपणे निकामी झालाय. ही घटना घडल्यावर जवळपास अर्धा ते पाऊण तास या ठिकाणी कोणतीही रुग्णवाहिका न आल्यामुळं जखमी वृद्ध व्यक्तीला बस स्थानकातच बस कर्मचाऱ्यांनी बसवून ठेवलं. यामध्ये पूर्णतः बस चालकाची चुकी असून बस चालकानं कोणताही मागचा पुढचा विचार न करता त्या व्यक्तीच्या अंगावरती गाडी घातली. यामुळं प्रवाशांनी रोष व्यक्त केला असून चालकावर गुन्हा दाखल करून त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
घटना होऊन अर्धा तास झाला, ड्रायव्हरने समोर न बघता माळकरी माणसाच्या अंगावर डायरेक्ट गाडी घातली आणि विचारलं गेलं ते म्हणते माणूस पिलेला होता म्हणून तो आडवा आला, तो तिथं झोपलेला होता. त्यांच्या कर्मचारी ड्रायव्हर लपून ठेवलं, तर लपून ठेवलं माणसाला, त्याला बाहेर बोल, त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे. बघणारे बरेच जण होते, यांची सीसीटीव्ही चेक करा, त्यांना प्रश्न विचारला तर ते आम्हाला उत्तर देतात का ते झोपलेले होते तिथं. आम्ही चार वेळेस त्यांना बाहेर काढलो, चार वेळेस बाहेर काढलो म्हणजे यांचं म्हणणं असं का यांनी लोकांच्या अंगावर गाडी घालायची.
घटना रस्त्यावर घडली, पाऊस चालू असताना माणूस कस काय रस्त्यावर झोपतो?
नाही झोपू शकत ना, पाऊस चालू असेल माणूस झोपू शकत नाही इथं. यांनी डायरेक्ट गाडी अंगावर घातली आणि विचारलं गेलं तर माणूस पळून गेला आपला त्यांचा ड्रायव्हर. आणि अर्धा तास झाला कमीत कमी त्यांची एकही अँब्युलन्स आहे ना, प्रायव्हेटला फोन करणं, काहीच करणं, हालचाल करणं. डिपार्टमेंटमध्ये डिपार्टमेंटवाले पण इथं उभा आहेत, कुठले बाबा एक बाबाने पण यांनी पण बघितलंय, सगळ्या गोष्टी घडल्या, पण यांचं काही हे उपयोग नाही यांचा. यांच्यावर ऍक्शन झाले पाहिजे, दोघांना गुन्हा नोंद झाला पाहिजे.
मी इथं समोरच होतो. आम्ही दररोज इथं हात व्यावसायिक
हा पण एक जणाला बोलू द्या.
आम्ही दररोज इथं हात व्यावसायिक काम करतो. आम्ही इथं दररोज आम्ही इथंच असतो. दररोज गाडी काय करतात एस टी बस ड्रायव्हर लोक डायरेक्ट गाडी आणत आतून घातली ना गाडी तर एकदम स्पीडनी गाडी आत आणतात. तर चालणारे लहान लेकरं किंवा माया बाया माणसं किंवा माणसं असतात त्यांची त्यांचा विचारच नाही करीत. आम्ही दररोज इथंच असतो. पण आता नेमकं असं घडलंय की ते ड्रायव्हर पण लपून ठेवले गेलं आणि सगळंच लपून ठेव सगळंच ते त्यांच्यावर लपवते ते. मग अशा वेळी काय त्यांच्या त्यांच्या संदर्भ काय झालं तर ते एसट्या वगैरे बंद करतात, आपल्या नागरिकांना त्रास होतो त्याचा पण. मग असे काही कुठे नाही आले तर आम्ही काय करणार त्याच्या पुढं, याचा विचार थोडंफार करावा तुम्ही.
विनम्र.
पुणे स्टँड येथे एक गृहस्थ ज्यांचं वय अंदाजे साठ पासष्ट वय असेल असे गृहस्थ इथं त्यांची कुठं जायची व्यवस्था नाही म्हणून ते थांबले ते वाट बघत. तर इथले जे स्थानिक असतील लाईव्ह ज्यांनी पाहिलं त्यांनी सांगितलं ते उभं होते, त्यांना एस टीने उडवलं, उडवल्यावर ते एस टी झाली गुंतले होते. त्यानंतर एका ॲम्ब्युलन्सवाल्यांची पण बाईट आम्ही तुम्हाला ऐकवणार आहे. आम्ही एका आमदार साहेब एका अंत्यविधीमध्ये होते, त्यांना तिथं फोन आला की अशी अशी घटना झाली. आम्ही इथं तात्काळ जवळ एका ठिकाणी होतो, आम्ही सगळेजण दोन मिनिटं तिथं आलो. तर आम्ही तरी एक अर्धा तासाने आलो असतो, आमच्या आधी पण अर्धा तास ते गृहस्थ तसेच पडलेले होते. त्यांना एस टीच्या एका पण डिपार्टमेंटच्या माणसाने हात नाही लावला. इथले सामान्य नागरिकांची सुद्धा तुम्ही बाईट घ्या का त्या माणसाला कोणी हात नाही लावला. अक्षरशः त्यांचे दोन्ही पाय अक्षरशः म्हणजे त्याच्यावरून गाडी गेली, ते माणूस म्हणजे अक्षरशः सिरियस आहे. तर याची यांनी गंभीर दखल घेतली पाहिजे. नगर शहरामध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये नेप्ती नाका परिसर असेल, तारकपूरचा परिसर असेल, हे सिटीतल्या भागांमध्ये एस टी इतक्या फास्ट वेगाने चालवतात. या घटनेने सुद्धा यांचे डोळे उघडले पाहिजे. आणि आमदार साहेबांनी अँब्युलन्स पाठवल्यानंतर यांनी पाठवली, तोपर्यंत इथं एक रिक्षा पण असेल ना काही असेल, यांनी इथे रिक्षाची पण दखल नाही घेतली. त्यांनी गाडी पाठवली, आम्हीच्यासारखे इथे लोक आले तेव्हा ते आम्ही पेशंटला तिथं पाठवलं. ड्रायव्हर आतमध्ये बसला होता, आम्ही त्या संग बोललो, त्याला व्यवस्थित सांगितलं तुझा त्यांचं प्रायव्हेट दवाखान्यामध्ये त्यांना नेऊन त्याचा काय असेल तुम्ही उपचार करायचं सगळं बघा. आणि इथं संबंधित पोलीस स्टेशनचे कोणतरी होते अधिकारी, ते पण होते, त्यांनी त्यांना सोबत नेलेलं आहे.
एस टी स्टँडला आता या ठिकाणी परिवहन विभागाच्या चालकाच्या अक्षम्य हलगर्जीपणामुळे या ठिकाणी अत्यंत वाईट घटना घडलेली आहे. या ठिकाणी एका वयोवृद्ध माणसाच्या अंगावरून त्याचा जर तुम्ही पाय पाहिला तर त्याच्यावरून एवढी मोठी गाडी त्या ठिकाणी गेली. बर, अशा प्रकारचा अपघात जर त्या ठिकाणी होतोय तो तुमच्या चुकीच्या हलगर्जीपणामुळे त्या ठिकाणी होतोय तरी याला अपघात कसा म्हणायचं? जाणून बुजून केलेली गोष्ट ज्या नसताना आपण अपघात म्हणतो, पण हा निग्लिजन्स आहे, हा त्या ठिकाणी तुमचा दुर्लक्षितपणा आहे, हा तुमचा निष्काळजीपणा आहे. आम्ही आता या ठिकाणी शहर जिल्हा काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचबरोबर खासदार डॉक्टर निलेशजी लंके साहेब यांच्या यांचा फोन आला आम्हाला आणि बाकी त्यांचे सुद्धा सहकारी या ठिकाणी तातडीने पोहोचलो. त्या ठिकाणी त्याला ॲम्ब्युलन्स आणि मदत जी आहे वैद्यकीय ती सुरू झाली आहे. पण आमची मागणी आहे की या ठिकाणी ज्या ड्रायव्हरकडनं निष्काळजीपणातून हे घडलेलं आहे त्याच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे, त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याचबरोबर त्या ठिकाणी त्यांनी हे जे केलंय सगळं त्याबद्दल डिपार्टमेंटकडनं त्यांच्या विभागाच्या त्याला त्या ठिकाणी कठोरात कठोर शासन केलं गेलं पाहिजे. आणि ह्या सगळ्या प्रकाराबाबतीमध्ये इथं वारंवार छोटमोठे अपघात घडत असतात असं नागरिक सांगतायत, हे अपघात घडू नयेत यासाठी कठोर त्या ठिकाणी पावलं जी आहेत ती यांच्या विभागाने उचलावी अशी आमची त्या ठिकाणी मागणी आहे.
बस क्रमांक एम एच चौदा के क्यू एकोणचाळीस सत्तर ही हिरकणी गाडी शिर्डी ते रोहा अशी अहमदनगर मार्गे जात होती. बस चालक आशिष मुबारक शेख याच्यावर गुन्हा दाखल करून कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.